म्हणून आम्ही मागे सरकणार का? आमच्या लेकराचे मुर्दे आम्ही नाही बघू शकत. आरक्षण हिसकूनच आणणार, त्याशिवाय सुट्टीच नाही. मराठा बांधवांना विनंती आहे, तुम्ही मला सतरा तारखेला शब्द दिलाय, महाराष्ट्रातल्या मराठ्यानं आंदोलन करायचं पण शांततेत. शांततेच्या आंदोलनात प्रचंड ताकद आहे, प्रचंड. ते ब्रह्मास्त्र पेलण्याची ताकद कोणाचाच हिंमत नाही, कोणाचाच. म्हणून तर आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आले शांततेत. पण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही. शब्द पाळायचा, मोडायचा नाही, अजिबात नाही. किती तारीख ठरायची तुमच्या अंदाजाने? हा? मुंबई मुंबईच म्हणतो. नाही नाही, असं नाही, असं नाही मग. नाही नाही, याला काय अर्थ आहे मग? अरे बाबा हा, आपण याला काय अर्थ आहे का थोडं? हा हा ना, ते आहे खरं. हा? अच्छा अच्छा, हा हा, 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 कळले कळले. थांबा आता, गप्प बसा. कळलं ना? तुम्हाला वाटतं मी बी लय नमुना शहाणा आहे नाही का काय? मग मी बी आहेच ना. असं कसं? हे बघा, मी माझ्या जातीकडून आहे, प्रामाणिकपणा सांगतो. आम्हाला हौस नाहीये कुठं जाण्याची येण्याची, किंवा मूर्ख नाही येत आम्ही मराठा समाज. आम्ही उठलो आणि काहीतरी जनभावना आहे म्हणून कोणीकडे बी निघालो, याच्यातला मराठा समाज नाही आम्ही. परंतु आम्ही सहन तरी करायचं किती दिवस, याला काही मर्यादा आहे. तुम्ही माझ्याकडून तीन महिन्याचा वेळ घेतला, नंतर चाळीस दिवसाचा घेतला, पुन्हा आता दोन महिन्याचा घेतला चोवीस डिसेंबर पर्यंत. तुम्ही किती दिवस माझ्या मराठा समाजाला मूर्ख समजणार? आम्हाला काहीतरी मर्यादा आहे, आम्हाला काहीतरी भावना पण आहेत, आमच्या लेकराला काहीतरी त्रास आहे. मग आता आम्ही तरी किती दिवस दम काढणार? आम्हाला सुद्धा मर्यादा आहे. मला असं वाटतं आपण सगळे काय म्हणू त्याला, हा ना, पुढे तर बोलणं द्या ना तुम्हाला, मला पुढे तर बोलून द्या ना. हा हा हा, हा, ते काय आहे ना, पण मला असं वाटतं आपले सध्या हा? अरे मला बोलून द्या ना मग. आपण अं, पुढच्या आंदोलनाची दिशा ठरायची का मग?
हा दिशा ठरवायची का? तारीख पण ठरवायची का? तारीख आणि दिशा ठरवायची का? पुन्हा एकदा विचारतोय, माय बापाला विचारल्याशिवाय मी काही करत नाही. मग मला असं वाटतं, हा? नाही नाही नाही, इतक्या जवळ आहे का? अरे हा मग लढायचं ना, मग जिंकून सुद्धा यायचं असं नाही. मग हा, उठलं की पळाले असं नाही. मग गाफील वागायचं नाही. गाफील आणि घात होतो समाजाचा आणि स्वतःच्या आत्मविश्वासाचा सुद्धा. अजिबात असलं नाही वागायचं. मग मी तुमचाच पोरग आहे, फक्त डाव टाकले म्हणून इतकं यशस्वी झालोय. फक्त डाव टाकले, ताकद नाही माझ्या अंगात, फक्त बुद्धी वापरली आणि त्याला जोड तुमच्या शक्तीची आहे म्हणून यशस्वी झालोय. गडबड गोंधळात माणूस फसतो. मागा पुढे बघून चालायचं. काटा आहे का, चिखल आहे का, पाय टाकायचा का, फसत नाही. आणि जेव्हा माणूस फसत नाही तेव्हा जिंदगीत कधीच अपयशी होत नाही, कधीच. तयारीला लागा, तयारीला लागा. तुम्ही पंधरा म्हणलात पण पंधरा नाही, त्याचं कारण बी सांगतो. अहो, आपलं सगळं खरं असतं. कारण असं आहे, अठरा त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून होता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे.